नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये मी रवी भानुसे आपलं स्वागत करतो. एकतुनी गाव म्हणजे माझं गाव, माझ्या गावापासून जवळपास एक चाळीस किलोमीटर एक वाला कंडारी कंडारी सॉरी कंडारी तर कंडारी बुद्रुकमध्ये आज मी इथे आलो.
कंडारी
तुम्ही मला फोन करून बोलवून घेतलं. चार शेतकरी या ठिकाणी जे की तुम्ही माझं काम घेणार. तर ही बाग कोणाची आहे?
कैलास
कैलास
कैलास पाटील शिंदे.
कैलास कैलास बाळाजी शिंगारे.
कैलास सरनेम कैलासराव शिंगारे. तर तुमची बाग अत्यंत दुरावस्थेची बाग ही, म्हणजे किती झाडे?
साडेपाचशे.
साडेपाचशे झाडे आणि झाडं अशा कंडिशनचे की पन्नास टक्के काडीवर आहे. आता तुमच्या पाठीमागचं झाड मी मुद्दाम तुम्हाला इथं उभं का केलं, कारण हे झाड तुमचं जे एक नंबर बांधाच्या कडेचं झाड होतं, हिरवगार लसलशीत पालेदार, तसं झाड तुमचं अवघ्या साठ दिवसात करून देणार मी. जर तसं नाही झालं तर मी माझं हे जे काम करतो का हे बंद करून देईन, मी घरी बसून राहीन. तसाही मी शेतकरीच आहे, मी कुठली कंपनी कुठल्या दुकानदार थ्रू काम नाही करत. मी एक शेतकरी असल्या कारणाने जे लागते झाडाला तेच देणार, ज्या गोष्टी करायच्या त्याच सांगणार. तर आज तुमच्यासमोर मी एक चॅलेंज स्वीकारतो की ही तुमची बाग एकदम टवटवीत पालेदार करून देणार. या वर्षाला माल अत्यंत कमी लागणार हे तुम्हाला आधीच मी सांगतो, पण ही झाड सुधारायची गॅरंटी मी शंभर टक्के घेतो. आणि याच बागेचा व्हिडिओ तुम्ही मला एक दोन महिन्यानंतर बनवायचा आणि या व्हिडिओमध्ये मी तुमचा नंबर देतो प्रॉपर, कोणाची तुमची बाग आहे नाही याच्यामध्ये मी तुमचा नंबर देतो.
बस आम्हाला तेच पाहिजे.
लोक तुम्हाला विचारतील साठ दिवसाला ही सुधारली का नाही सुधारली. आणि ज्या गोष्टी तुम्हाला सांगणार मी, जसं की मशागत बंद करणे, पाण्याचा अतिरेक टाळणे, शेणखत वापरणे, वर्षाडी का होईना वापरणे, आणि मी दिलेलं रासायनिक खत असेल, मी दिलेलं फवारणी असेल, ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे त्या गोष्टीचं तुम्ही व्यवस्थित पालन करा तर रिझल्ट येईन बरं का.
नाही नाही, शंभर टक्के.
नाही तर मी आलो म्हणजे रिझल्ट येणार असं नाही.
ते त्याच नाही.
आणि कमी खर्चात देतो तुम्हाला, शंभर रुपये एकशे दहा रुपयाच्या वर एका झाडाचा वर्षभराचा खर्च त्याच्यावर जाऊ देत नाही, बरोबर? त्याच्याही कमी ठेवतो, पण मी आज सांगतोय बोलताना शंभर एकशे दहा, तसं तर मी याचा खर्च त्याच्याही कमी ठेवणार आहे. ठीक आहे मग.
ठीक आहे.